गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सर्व भाविक भक्तांना कळवण्यात आनंद होतो की श्री संत नामदेव महाराज संस्थान उंब्रज येथे जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर व श्री संत नामदेव महाराजांच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे, त्याच्या कळसाची घडी जवळ आलेली आहे. त्यानिमित्त येत्या 27 फेब्रुवारी ते 6 मार्च रोजी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा आणि त्यामध्ये 108 कुंडी विष्णुयाग यज्ञाचा प्रोग्राम आहे. तरी त्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार आहेत व श्रीमद भागवत कथा जी आपण ऐकणार आहोत ते महाराष्ट्र भारतातील किंवा जगविख्यात त्यांना म्हटलं जातं देवकीनंदनजी ठाकूर यांच्या मुखारविंदातून आपल्याला भागवत कथा श्रवण करण्याचा योग येणार आहे. व त्याचबरोबर 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ जो होणार आहे त्यासाठी साक्षात वाराणसीहून ब्राह्मण वृंद येणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा एवढंच या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. सद्गुरू नामदेव महाराज की जय.